हॅलो, इस्लामपूर जिल्हा सांगली हा जो मतदारसंघ आहे, या मतदारसंघातून इस्लामपूर जिल्हा सांगली दोनशे त्र्याऐंशी इस्लामपूर जिल्हा सांगली या मतदारसंघातून श्री जयंत राजाराम बापू पाटील श्री जयंत राजाराम बापू पाटील हे एकोणीसशे नव्वदपासून विधानसभेवर निवडून येत आहेत. त्यांनी मंत्री आणि विविध प्रकारचं कार्य केलं असून विविध पदावर कार्य केलेले असून ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गट अध्यक्ष आहेत. तर त्यांच्याविषयी एक थोडी माहिती अशी की सोळा फेब्रुवारी एकोणीसशे बासष्टला सांगली येथे त्यांचा जन्म झाला. ते बी सिव्हिल सिव्हिल इंजिनियर हे त्यांचं शिक्षण झालं. त्यांना मराठी, हिंदी व इंग्रजी या भाषा येतात. ते विवाहित असून त्यांच्या पत्नी श्रीमती शैलजा आहेत आणि त्यांना एकूण दोन मुलगा आहेत. त्यांचा व्यवसाय शेती व समाजकार्य. ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात पक्षात पहिल्यापासून आहेत, एकोणीसशे नव्याण्णवपासून ते, आणि पक्षाचे संस्थापक आहेत, संस्थापक सदस्य. तसेच दोनशे त्र्याऐंशी इस्लामपूर जिल्हा सांगली येथूनही ते दोन हजार एकोणीसला निवडून आले. आता त्यांच्याविषयीची जी सर्वात महत्त्वाची बातमी अशी की त्यांनी केलेले जे कार्य आहे की राजाराम बापू सहकारी साखर कारखाना लिमिटेड साखर साखराळे या कारखान्याचे ते चेअरमन आहेत. त्यानंतर कासेगाव शिक्षण संस्था या शिक्षण संस्थेचे ते चेअरमन आहेत. त्यानंतर चेअरमन डेक्कन शुगर टेक्नॉलॉजी असोसिएशनचे ते चेअरमन आहेत. त्यानंतर महाराष्ट्र राज्य साखर कारखाना संघ संघ याचे अध्यक्ष, तसेच वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट पुणे याचेही ते संचालक, तसेच अखिल भारतीय साखर संघाचे ते सदस्य, तसेच महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेचे संचालक, सहकारी बँका, पतसंस्था, सहकारी सूतगिरणी, सहकारी ग्राहक भांडार, शेती पदवीधर संघ व कुक्कुटपालन सहकारी सोसायट्या यासारख्या अनेक सहकारी संस्था त्यांनी स्थापन करून जनसामान्याचे जीवनमान उंचावण्यासाठी व ग्रामीण भागाचा विकास, सर्वांगीण विकास करण्यासाठी त्यांनी अथक अथक परिश्रम घेतलेले आहेत. सदस्य कार्यकारी मंडळ शिवाजी विद्यापीठ त्याचे ते सदस्य असून सांगली जिल्हा व्यसन व्यसनमुक्ती समितीचे ते सांगली सदस्य आहेत. त्यानंतर राजाराम बापू ज्ञानप्रबोधिनीचे ते सदस्य, तसेच इंजिनिअरिंग अँड पॉलिटेक्निक कॉलेजचे कौन्सिल मेंबर आहेत राजाराम राजारामनगरच्या आणि ते सर्व संस्थाचे काम संगणकाच्या संगणकाच्या माध्यमातून करण्यामध्ये अग्रेसर आहेत. मे एकोणीसशे नव्याण्णवपासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ते कार्य करतात, उपाध्यक्ष होते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे. एप्रिल दोन आठ दोन हजार अठरापासून ते प्रदेशाध्यक्ष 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 झालेले आहेत आणि महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे ते नव्वद ते पंच्याण्णव, पंच्याण्णव ते नव्याण्णव, नव्याण्णव ते दोन हजार चार, दोन हजार चार ते दोन हजार नऊ आणि दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा आणि दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस असे महाराष्ट्र विधानसभेवर ते निवडून गेलेले आहेत. त्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव ते डिसेंबर दोन हजार आठमध्ये अर्थ व नियोजन खात्याचे ते मंत्री होते. या काळात त्यांनी पूर्वीची जी विस्कटलेली राज्याची घडी होती ती योग्य मार्ग आणण्यासाठी अर्थमं अर्थमंत्री म्हणून प्रदीर्घ काळ योगदान दिलेलं आहे. डिसेंबर दोन हजार आठ ते ऑक्टोबर दोन हजार चौदाला ते गृह खात्याचे मंत्री होते. नोव्हेंबर दोन हजार नऊ ते ऑक्टोबर दोन हजार चौदापर्यंत ग्रामविकास खात्याचे मंत्री होते. या काळात त्यांनी इको विलेज व स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महिलांना पन्नास टक्के आरक्षण देण्याचा निर्णय घेतला. ऑक्टोबर दोन हजार एकोणीसपासून ती महाराष्ट्र विधानसभेवर त्यांची फेरनिवड झाली आणि तीस डिसेंबर दोन हजार एकोणीसपासून ते एक महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा व लाभक्षेत्र विकास खात्याचे मंत्री आहेत आणि सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री पण आहेत. आता नंतर परत हे सरकार फुटून एकनाथ शिंदे यांचं सरकार आल्यानंतर ते विरोधी पक्षामध्ये गेले. आता त्यांनी रशिया, युरोपीय देश, इस्रायल, अमेरिका, जपान, ऑस्ट्रेलिया वगैरे, मॉरिशस वगैरे, दक्षिण आफ्रिका इत्यादी देशांचा अभ्यास दौरा केलेला आहे. त्यांचा एक छंद जर म्हटलं तर आ आधुनिक तंत्रज्ञानाचा अभ्यास करणे, प्रवास करणे आणि सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये कार्यरत राहणे हा त्यांचा एक छंद आहे. त्यांचं निवासस्थान मुक्काम पोस्ट कासेगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथे असून तसेच ते राजारामनगर, पोस्ट साखरळे, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथे त्यांचं कार्यालय आहे. तसेच सेवा सदन मलबार हिल मुंबई येथे त्यांचा मल मंत्री असतानाचं निवासस्थान होतो होतो. तर आता या जयंत राजाराम पाटील यांच्याविषयी बोलायचं गेलं तर त्यांचे जे वडील होते ते येथे एक महत्त्वाची गोष्ट एक लक्षात घ्या, सांगलीमध्ये जे राजकारण होते आणि हे जे जयंत राजाराम पाटील, राजाराम बापू पाटील हे शरद पवारलाच का धरून राहिले, त्याचं एक कारण एक सर्वसामान्य असं आहे की शरद पवार आणि वसंतदादा पाटील यांच्यामध्ये जे मध्यंतरीच्या काळामध्ये पाठीत खंजीर खंजीर खुपसला वगैरेच्या काही गोष्टी झाल्या, त्यामुळे हे जयंत राजारामबापू पाटील हे शरद पवार यांच्या बाजूनच कायमस्वरूपी राहिलेले आहेत आणि ते आजही त्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या फुटलेल्या शरद पवार गटाचे ते अध्यक्ष आहेत. तर जयंतराम राजाराम पाटील हे इस्लामपूर दोनशे त्र्याऐंशी जिल्हा सांगली या मतदारसंघातून निवडून येतात आणि दोन हजार एकोणीसला जे दोन लाख मतदान झालं, दोन लाख पंधरा इतके मतं मिळाले, त्यापैकी एक लाख पंधरा हजार पाचशे त्रेसष्ट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे श्री जयंत राजाराम पाटील यांना मिळाले. त्यानंतर त्यांचे जे प्रतिस्पर्धी होते दुसरे श्री निशिकांत भोसले पाटील दादा यांना त्रेचाळीस हजार तीनशे त्र्याण्णव मतं मिळाली आणि गौरव नायक नायकवाडी त्यांना पस्तीस हजार सहाशे अडुसष्ट मतं मिळाली शिवसेनेची. त्यानंतर सकीर इस इस्लाम तांबोळी इस्लाम तांबोळी हे वंचित बहुजन आघाडीचे होते, यांना दोन हजार दोनशे पंच्याण्णव मतं मिळाली आणि नोटाला एक हजार एकशे शहाण्णव इथं इतकी मतं मिळाली. तर या दोन लाख मतापैकी एक लाख पंधरा हजार मतं एकट्या जयंत पाटलांना आहेत आणि उरलेली जी जी मतं आहे पंच्याऐंशी हजार ही सर्वांना मिळून आहेत. त्यामुळं यावेळेस देखील जयंत राजाराम पाटील हे निवडून येण्याची शक्यता खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि ते निवडून येऊ शकतात. म्हणजे पक्ष पण आहे, आता खूप अनुभव पण झालेला आहे त्यांना आणि या निवडणुकीमध्ये सर्वात महत्त्वाचं कार्य त्यांच्याकडं आहे आणि त्यांना हे या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष असल्यामुळे जास्तीत जास्त उमेदवार नवीन शोधून काढून आणणे, कारण फुटून गेलेले जे लोक आहेत त्यांना परत पक्षामध्ये न घेणे आणि नवीन उमेदवार शोधून त्यांना निवडणूक निवडून आणण्यासाठी प्रयत्न करणे, अशी सर्व जी जबाबदारी आहे ती शरद पवार साहेबांबरोबरच यांच्या यांच्यावर देखील आहे. आता यांचे जे वडील होते एक आपले हे नेपेन्सी रोडवर राजाराम बापू पाटलांचा एक बंगला होता. त्या बंगल्यामध्ये त्यांना आम्ही जाऊन भेटत असत होतो. साधारण सत्याहत्तर पंच्याहत्तर शंकरराव चव्हाणाच्या काळामध्ये ते पण होते, पंच्याहत्तर शहात्तर सत्याहत्तरच्या दरम्यामध्ये. त्यानंतर हे राजाराम बापू पाटील जे होते ही एक फार चांगली व्यक्ती होती. त्यांचे जे वडील होते ते, कारण एकदा त्यांची अशीच भेटण्याचा प्रयत्न झाला होता आणि मी त्यावेळेस आम्ही भाऊसाहेब हिरे यांचे एक चरित्र ग्रंथ लिहिला होता आणि त्याच्या संदर्भामध्ये यां राजारामबापू पाटील यांची त्यांच्या निवासस्थानी नेपेन्सी रोडवर त्यांची एक मुलाखत घेतली होती. त्यावेळेस डहाणूकरांची घेतली होती. तर त्यावेळेस जे महत्त्वाचंच काय बोलणं झालं होतं ते अतिशय महत्त्वाचं होतं आणि त्यांना भाऊसाहेब हिरे यांच्या संदर्भात देखील खूप आदर होता, कारण खूप चांगल्या पद्धतीचं त्यांचं व्यक्तिमत्व होतं आणि ते त्यांच्याबरोबर राहण्याचं भाग्य आम्हाला ते मिळालेलं आहे. तर ह्या जयंत राजाराम त्यांचे चिरंजीव जयंत राजारामबापू पाटील यांच्या संदर्भामध्ये आम्ही काही प- जास्त वेळ भेटलो नाही तिकडे. त्या त्यानंतर मग यशवंतराव मोहिते किंवा पतंगराव कदम यांच्याशी थोडेसे संबंध आलेले, पण एकंदरीत दृष्टिकोनातून सांगली, कोल्हापूर या भागामध्ये देखील खूप चांगल्या पद्धतीचं काम केले. परंतु वाळवा तालुक्यामध्ये या जयंत पाटलाचं जे काम आहे ते खूप चांगल्या पद्धतीचं आहे आणि त्यांनी तो मतदारसंघ आपल्या एकंदरीत केला, विरोधक निर्माण करू दिले नाहीत, लोकांचे कामं चांगल्या पद्धतीने केले आणि सर्वसामान्य दृष्टिकोनातून मुलांच्या विवाहप्रसंगी देखील किर्लोस्करांची मुलगी करून त्यांनी एक सर्व म्हणजे जे चांगलं प्रदर्शन घडवलं ते फार उत्तम आहे. ते म्हणजे चांग एक म्हणजे एक विशाल संकुचित मनाचा न माणूस नसताना देखील एक विशाल मन त्यांनी ते केलेलं आहे. आणि त्यांच्या संदर्भामध्ये ही जी शरद पवार गटाची जी जबाबदारी ती आता दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीने ते करत असतात हे त्यावेळेस समजणार आहे आपल्याला कशा पद्धतीने. नंतर आम्हाला त्यांना त्या एक परत त्यांच्या भेटून मुलाखत घेणारच आहोत संपूर्णपणे. पण आमचं हे जे A T M new world channel आहे संपूर्ण महाराष्ट्रात, भारतात मराठी हिंदी दोन्ही भाषेमध्ये मा खासदार महाराष्ट्रातले सर्व खासदारांची माहिती आम्ही घेतली. त्यामध्ये त्यामध्ये संपूर्ण आमदारांची पण माहिती घेतलेली आहे. काही इतर राज्यामधील खासदारांची सुद्धा माहिती त्यामध्ये आम्ही परिचय वगैरे माहिती देत असतो. आणि त्यामधून एक सर्व प्रकारे या चॅनलला म्हणून राजकीय एक थोडंसं वजन असलेलं हे चॅनल आमच्या दृष्टिकोनातून एक मार्गदर्शन करणारं आहे सर्व नवोदित लोकांना. तर या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे चॅनल पोचवा आणि कॉमेंट करा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे. आणि जास्तीत जास्त हे चॅनल बघून तुम्हाला काय वाटतं त्याचं कॉमेंट करणं हेही महत्त्वाचं आहे. धन्यवाद.